लवसा दिशा आहेत भांडे आहेत सर्वांच योगात अतिशय महत्वाचं राहिलं आहे त्यांच्या दृष्टीला आम्ही मदत करताना आणि आज महाविद्यालयाची निर्मिती अविरतपणे त्याची प्रगती सुरू राहणार त्यासाठी आज असताना आमचे नेते आणि मार्गदर्शक आता हे मदत कुठे सुद्धा मी आपल्या सर्वांच्या मते अभिनंदन करतो काय लोक गावला जो रोख होतं त्याचा घोट्या मुख्यामध्ये रुपांतर झालं त्या पाहायला मिळतात तर अकोला तालुका ही क्रांतिकाराची भूमिका आणि एखादा निर्णय केला किंवा स्वच्छ राजकारणाचे गणित आपण ते एकत्र येतात नाही या तालुक्याच्या ज्या ज्या संस्था उभाल्यात त्या सगळ्यांनी मिळून त्यांच्यासाठी आपण योग्य दिलं या अकोला तालुक्याच्या वेगळं वैशिष्ट्य राजाश्री महाराजांच्या स्पर्श कोणी झालेली हुमी आहे आणि निश्चित तो आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभलेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं स्वाभिमानी करत लोकांचा तालुकाचं होणार होत आणि म्हणून मला त्यामुळे आपल्याला येणाऱ्या विषयी जाणीव होती असानी की या तालुक्यामध्ये जे जे आपण निर्माण केलं ते समाजासाठी निर्माण केलंय

त्याच्यामध्ये अकोलेला आपल्या पाहिलेले की मला वाटतं त्या तर अकोला नाहीये आणि म्हणून त्या काम्यातला निश्चितपणाला गौरवं माझ्या दुष्काळी अभिमानाची गोष्ट आहे तर अकोला तालुक्यातील आमच्या आदिवासी भागातील मुलं आहेत मोठा भागातील मुलं आहेत त्याच्या शिक्षणाचं फार मोठं काम या महागाळातून झालेलं आहे आणि हे तर आपण शिक्षणाचा विस्तार ठिकाणी करू शकत नसतो तुम्ही त्याची कल्पना करत नाही आमचे सत्यस्थितीमध्ये आम्ही मोठ्या बोला गेली सत्कार केला लोकसचिव म्हणून विजय चौधरी साहेब त्याचा उत्तर उलय मोहन यांनी केला की मुलगी अकोले की शेक्षक विजय उडावण्यात आला आहे हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीकोनची घोषणा माझी विचार ही त्या प्रगतीचं मला वाटतं मी म्हटलं पाहिजे म्हणजे मानवायचं आणि विद्यापीठाच्या या जुन्या महाविद्यालयाच्या वाटचाळीमध्ये मला वाटतं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं फार मोठा वाटा आहे एवढं मोठं जुनं विद्यापीठ आहे विद्यापीठाची परंपरा मोठी आहे आणि मला वाटतं त्या विद्यापीठातून मिळणारं मार्गदर्शन मला वाटतं या सगळ्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात येणारे महाविद्यालयात त्याचा निश्चित प्रयत्न होतात ते गुरुकुन विनंती करणार

विकास योजनेतून आता आमच्या मुलांना ड्रॉपआउट आहे स्कूल ड्रॉपॉर्ट आहेत भावे ड्रॉपआउट आहेत त्यांना आपण दहा हजार रुपये सायकड नव्हता शिकवत असं मग देशातली एक योजना आहे मला वाटतं दोन्ही योजना दोला महाद्यालयकडूनच हे यात जाहीमच आहे आणि म्हणून केवळ सरकारला टीका करणं व्यवस्थे व्यवस्थेवर टीका करणं हे का म्हणतात मला वाटतं त्या व्यवस्थेमध्ये करत असणाऱ्या लोकांनी समाजाच्या काय कर आहे मला वाटतं त्यावरून काम करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मला वाटतं जिल्ह्यामध्ये आपण तीन कौशल्य विकास केंद्र स्थापन करतोय त्यात एक कौशल्य केंद्र अकोला घ्यायला काय आहे तुमच्या अकोला तालुक्यात त्या शंभर टक्के खर्च शाखत नाही पण ती काही पैसे घ्यायला ज्याच्या ठिकाणी आपण आता या प्रकारच्या ज्या मागण्या केलेल्या आहेत तर म्हणजे आता जर आमच्या मुलींना सांगितलं पाहिजे की विद्यार्थी ना आपण आता ह्या वर्षापासून व्यावसायिक शिक्षणाचा मोफत दिलेलं आहे शंभर टक्के सरकार सुद्धा व्यावसायिक शिक्षणाकडून जाईल तुमची तयार आहे का सरकारवर माझा व्यावसायिक शिक्षण विषयाच्या काळात मोठी संधी मिळाली

तिसरा घडा घेऊ पवार पवार काम करतो त्याला हाताला कौशल्य देण्याचं काम करतात कौशल्य विकास आता होत आपण कन्फर्ड इंडियन इंडस्ट्री बरोबर आपण एका इंजनच्या कंपन्या बरोबर घेऊन पंचवीस वर्षापूर्वी आपण आज कौशल्य विकास प्रत्येक ठिकाणी बोलतो विकासाचा हे ठिकाणी उपक्रम राहतं आपल्याला एम्प्लॉयमेंट डिमांड करण्याची गरज आहे त्यांच्यासाठी मला वाटतं विकासाला प्रशिक्षण देणं त्यांच्यामधला त्यांच्या पीएड चालू ठेवणं ते म्हणून मला या माणसाच्या सोडवतीच्या निवितन आपण दायित्व घेऊन आपण पण झालं अनेक ठिकाणी आपण योगदान या मुलांनी अनेक वेगळे स्वप्न पाहिले आहे कारण माझ्यामध्ये येऊ नये आता तुम्ही इंटरनेट लोक पाहिजे सोशल मीडियावर आता व्हॉट्सअपच्या लोक जायचे फेसबुकवर लोक जायचं आता इंस्टाग्राम आता कस पॉपर झालेलं नाही पण माझ्या माझ्यामो वेगळं झाली आहे माहितीचे साधनं इतकं उलगत आहे की मला वाटतं आम्ही जे राज्य क्षेत्रात काम करतो किंवा प्राध्यापकात काम करतो त्या प्राध्यापकांच्या पेक्षा आपल्या मुलाकडे जास्त माहिती नाही त्याचा तो टेक्नॉश झालेला आहे त्याला त्या कॉम्प्युटरच्या संघटनाच्या मुलीकडे जाऊन थी? इतके वाईट उपलब्ध आहे जगामध्ये अजून साधारण करतो चांगली वाईट सगळ्यात म्हणून मला वाटतं की या नाही आपल्याला सरकार म्हणून काम करायचं आज आम्ही जिल्ह्याचा विकास आराखडा तयार करतात आपल्या अकोला तालुक्यामध्ये आपण पर्यटन विकासाला अधिक मदत हरिश्चंद्रगडिक पर्यटन करता येत आहे एम्प्लॉयमेंट पोटेन्शियल आपल्यामध्ये एवढं आहे त्याचे वर्ष या सगळ्या पर्यटन क्षेत्राला जालना देतला इकोसिस्टीम आपण तयार करतोय की त्यामुळे अकोला तालुक्यामध्ये रोजगाराची मोठी निर्मिती आपण करू शकतो असा मला विश्वास आहे मी त्यासाठी सुद्धा आपल्या महाविद्यालयाने आवश्यकता म्हणजे या सुवर्ण महोत्सव साजरा करताना एक बरोबर आनंद संस्कार व्यक्ती करतो पण मला सगळ्या हस्ताचार आहेत ज्यांनी संस्थेच्या निर्मितीमध्ये नंतरच्या काळामध्ये संस्थेच्या वाढीमध्ये आणि आत्ताच्या काळामध्ये संस्थेच्या वाटालीमध्ये ज्यांनी काही योगदान दिलं प्राचार्य आहे आत्ताचे प्राचार आहेत प्रधापक आहेत ते सरकार आमचे गावचे आणि पर्यायने हे गोष्टी या सवर्णपर्धेच्या निमित्तानं मी साहेबांना विशेषतः आघाडी विकास साहेबांना आणि सगळ्या व्यवस्थापक मंडळाच्या सर्व सन्मानित सदस्यांना शुभेच्छा देतो आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या वयी वाटचाली मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र